नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiवर करतो आता खूप खूप स्वागत. आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर कधी सुरू होणार आता बांगलादेशची कांदा खरेदी. आपण सर्वांनी जर बघितलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा या ठिकाणी सवाल आहे की अखेर कधी सुरू होणार आता बांगलादेशची कांदा खरेदी. ज्या पद्धतीनं हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय त्याच पद्धतीनं कुठेतरी हा सवाल माझ्यासुद्धा मनात उपस्थित झालाय. आज चांद्यापासून बांद्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्र हाच प्रश्न विचारायला लागलाय की अखेर कधी सुरू होणार आता बांगलादेशची कांदा खरेदी, ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येऊ शकेल या ठिकाणी प्रचंड तेजी. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं मात्र अनावधानानं विसरतात. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि मग कुठेतरी माझीही मेहनत बघून आपण सर्वांनी जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ सातत्यानं बघावयास मिळत राहतो आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी या ठिकाणी प्रोत्साहन मिळते. म्हणून सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की आत्तापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर कधी सुरू होणार आता बांगलादेशची कांदा खरेदी. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की अखेर कधी सुरू होणार आता बांगलादेशची कांदा खरेदी. तर आजच्या व्हिडिओत जाणून घेऊयात की बांगलादेशची कांदा खरेदी ही कशामुळे रखडली आहे आणि अखेर कधीपासून बांगलादेशची कांदा खरेदी सुरू होणार आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की बांगलादेशची कांदा खरेदी सुरू होणार आहे अथवा नाही हे पण पक्क सांगा.
तर या सर्व प्रश्नांची आता उत्तरे जाणून घेऊया. बघा मित्रांनो, आणखीन जो एक महत्त्वाचा तिढा आहे तो सुटलेला नाही आणि कॉमर्स मिनिस्टर जे आहेत, म्हणजे तिथं आपण त्याला असं म्हणूयात की वाणिज्य मंत्रालय जे आहे, तर वाणिज्य मंत्रालयाने आणखीन परवानगी दिलेली नाही. म्हणजे ज्या दोन परवानग्या लागतात त्यापैकी एक परवानगी तर मिळाली, पण दुसरी परवानगी न मिळाल्यामुळे आणखीन बांगलादेशची कांदा आयात ही रखडली. दुसरी महत्त्वाची गोष्ट की ईशान्येकडून बांगलादेशमध्ये छुप्या मार्गाने कांदा मुबलक प्रमाणात सध्या येत आहे, म्हणून विशिष्ट परिस्थितीमध्ये सरकारने या ठिकाणी थांबवली आहे कांद्याची आयात. परंतु छुप्या मार्गाने येणारी कांद्याची जी आयात आहे किंवा जे कांदा जो आहे तो जास्त काळ सप्लाय चेनला मजबूत करू शकणार नाही, असं सुद्धा या ठिकाणी बऱ्याच तज्ज्ञांचं मत आहे. त्याच्यामुळं कांदा खरेदी बांगलादेशला केल्याशिवाय गत्यंतर नाही आहे, परंतु याबद्दल आणखी निर्णय झाला नाही. 15 ऑगस्टपर्यंत निर्णय होईल अशी शक्यता दिसत होती, परंतु आता याच्या बाबतीमध्ये रीतसर आणि पद्धतशीर विचार केला तर 15 ऑगस्टपर्यंत कांदा आयात सुरू होताना दिसणं थोडं कठीण आहे. परंतु या महिन्यामध्ये कांदा आयात सुरू होणं गरजेचं आहे, तरच बांगलादेशमधील जी काही कांद्याची बाजारभाव पातळी तिला नियंत्रणात ठेवता येईल, असं तिथल्या जे काही ग्राहक संरक्षण मंत्रालय म्हणतो त्यांचं म्हणणं आहे. म्हणून बांगलादेशची कांदा खरेदी सुरू होणं हे काही जास्त दूर नाही आहे, पण कधी सुरू होते हा मात्र महत्त्वाचा मुद्दा आहे. जर एक 20 ऑगस्टपर्यंत किंवा 25 ऑगस्टपर्यंत कांदा खरेदी सुरू झाली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. अशा परिस्थितीमध्ये मग आपण काय करावं, तर तुम्हाला सांगतो, आपण अजिबात घाई आणि गडबड करायची नाही. 2000च्या वर कांद्याचा बाजारभाव पोहोचला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये आपण टप्प्याटप्प्यानं थोडा थोडा करून कांदा विकायचा आहे, ज्यामुळे आपला होणार फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video आपल्या सर्वांना आवडला म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांसाठी आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येतच राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.